सांगलीत नुकत्याच ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी सासरी झालेल्या छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या पूजा राजगे यांच्या कुटुंबियांना चित्राताई वाघ यांनी भेट दिली. त्यावेळी त्यांनी जबरदस्तीने धर्मांतर यापुढे सहन केलं जाणार नाही असं विधान केलं. येत्या विधानसभेच्या अधिवेशनात धर्मांतर बंदी कायद्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी यावेळेला सांगितलं. पूजाचं लग्न होताना तिच्या सासरच्या मंडळींनी त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे ही गोष्ट पूजाच्या आई वडिलांपासून आणि पूजाच्या कुटुंबियांपासून लपवून ठेवली होती. लग्न झाल्यावर पूजाचा नवरा, सासू आणि सासरा यांनी बळजबरीने तिला ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी त्रास देण्यास सुरुवात केली. माहेरून पैशाचीही मागणी केली. पूजाच्या वडिलांनी तिच्या सासरच्या मंडळींना पैसे पण दिले. सांगलीतील खतीबनगर चर्चमधील ख्रिश्चन धर्मगुरू हा सातत्याने तुझ्यावर पूजावर ख्रिस्ती धर्म स्वीकारण्यासाठी बळजबरी करत होता. या त्रासाला कंटाळून अखेर 7 महिन्याच्या गर्भवती व उच्च शिक्षित अशा पूजा राजगे हिने आत्महत्येचं पाऊल उचललं. तिला आत्महत्येस प्रवृत्त केलेल्या तिच्या सर्व सासरच्या मंडळींना व त्या धर्मगुरूला तातडीने अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी चित्राताई वाघ यांनी केली आहे. याशिवाय कोणत्याही महिलेला जर धर्म बदलासाठी सासरी दबाव येत असेल तर त्या महिलेने तातडीने 112 नंबरवर फोन करून पोलिसांकडे तक्रार करावी. संपूर्ण सरकार त्या महिलेच्या मागे असेल असं आवाहन चित्राताई वाघ यांनी यावेळी केलं. मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून या प्रकरणामध्ये जे जे दोषी आहेत मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून या प्रकरणामध्ये जे जे दोषी आहेत त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करण्याची सरकारची भूमिका आहे असं त्यांनी सांगितलं. यानंतर चित्राताई वाघ यांनी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचीही भेट घेतली व यातील आरोपींवर कडक कारवाई होईल यासाठी प्रयत्न करावेत व या प्रकरणातला ख्रिश्चन पास्टर याला या गुन्ह्यात लवकरात लवकर अटक करून सह आरोपी करावं अशी मागणी केली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, स्वातीताई शिंदे, सविताताई मदने व भाजपाच्या महिला पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.